नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. क्रमी वेळ तो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभभावे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. भगवंताच्या दासाची किंवा भक्ताची लक्षणे सांगताना समर्थ सांगतात, क्रमी वेळ तो तत्वचिंतानुवादे. जी व्यक्ती आपला वेळ तत्वचिंतनामध्ये व वादामध्ये घालवते अशी व्यक्ती धन्यदास होय. आपण बऱ्याचदा आपला वेळ प्रापंचिक कामात खर्च करीत असतो. दिवसाचे 24 तास असतात. 8 तास झोपण्यात, 10 तास प्रापंचिक कामात, मग ते व्यवसाय, नोकरी, शेती यासाठी खर्च होतात. 2 ते 3 तास देहधर्म इत्यादीसाठी खर्च होतात. हाती उरतात फक्त 2 ते 3 तास. या फावल्या वेळेत माणूस इकडे तिकडे भटकत असतो किंवा TV पाहणे, काहीच काम नसेल तर आळसावलेल्या अवस्थेत घरात पडून राहणे असे करीत असतो किंवा तोही वेळ प्रापंचिक कामातच खर्च करीत असतो. या उलट भक्त मात्र हा वेळ तत्वचिंतनामध्ये व वादामध्ये खर्च करीत असतो. प्रत्येक वेळेस तो भगवंताचे चिंतन करीत आपला वेळ घालवीत असतो. एकांतात असेल तर ध्यान धारणा करीत असेल, चिंतन करीत वेळ घालवतो व लोकात असेल तर त्यांना भगवंत भक्तीचे महत्त्व पटवून देण्यात वेळ खर्च करेल, त्यांच्याशी वाद घालील म्हणजेच संवाद साधेल. कारण वादे वाहे जायते तत्वबोधः. प्रत्येक वादातून संवादातून तत्वाचा बोध होतो, नवनवीन ज्ञान प्राप्त होते व बोधे बोधे भासते चंद्रचूडा. प्रत्येक ज्ञानामध्ये बोधामध्ये शंकराचे म्हणजेच भगवंताचे दर्शन घडते. तसेच दुसऱ्या चरणात समर्थ म्हणतात, न लिंपे कदा दंभभावे विवादे. न लिंपे म्हणजे जो अंगाला लावून घेत नाही, म्हणजेच गुंतून पडत नाही. कशात? तर दंभयुक्त वादविवादात, म्हणजेच ज्या वादविवादात केवळ मोठेपणाचा अहंकार असतो, मीपणाचा भाव असतो, अशा कोणत्याही विवादात तो पडत नाही. अशा विवादातून काहीही निष्पन्न होत नाही हे त्याला चांगले ठाऊक असते. त्याचा वेळ भगवंताच्या स्तुतीतच जात असतो. निरर्थक पोकळ वाद तो घालीत नाही. तो नेहमीच सुखसंवादात मग्न असतो. असा संवाद त्याचा भगवंताशी चालू असतो.
तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी. असा भक्त आपल्या मनाशीच संवाद करतो व आपल्याशीच वाद घालून चांगले वाईट ठरवत असतो. त्यालाच समर्थ उगमाचा संवाद म्हणतात. म्हणजे चिंतन करीत करीत भगवंताचे म्हणजेच तत्वाचे मूळ शोधित शोधित उगमाकडे जायचे. अशा पद्धतीने जो आपला वेळ खर्च करतो तोच दास जगामध्ये धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ.